आता तवलीमध्ये चांगलं हलवून घेणार आहोत आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहोत. तर आज काय मी दाखवते मैत्रिणी तुम्हाला, मैत्रिणी तवलीमध्ये बनवल्या जाणारी वजडीची भाजी. तर आता हा आपला मसाला मस्तपैकी फ्राय होतोय, त्याच्यात मसाला फ्राय होतोय. तर मग आणि हा बघा, हे साहित्य आपण घेतलेलं आहे मसाल्यासाठी, लाल तिखट आणि हळद आणि मीठ, हे बाकीचं काय नाही. आणि ही वजडी शिजून घेतलेली आहे, ही वजडी चांगली साफ करून शिजून घेतलेली आहे. तर मी आज तुम्हाला तवलीतली रेसिपी दाखवते. तर हे बघा, याच्यामध्ये फोडणीला काय टाकलेलं आहे, तवलीत आपण फोडणीला काय टाकलेलं आहे, जिरं, हळद आणि कांदा आणि कोथिंबीर, कांदा आणि कोथिंबीर आणि टमाटर, टमाटर, कांदा, कोथिंबीर हे लक्षात ठेवा, बस एवढंच घेतलेलं आहे आणि लाल तिखट टाकलेलं आहे. तर आता आपण बघा याच्यामध्ये आता लाल तिखट टाकलेलं आहे, थोडं कमी झालेलं होतं लाल तिखट, तर हे बघा मी परत थोडंसं टाकते. इकडं आपण दुसरं पाणी बी ठेवलेलं आहे तवलीमध्ये. आणि आता हे बघा, असा मस्त मसाला असा शिजलेला आहे. हे बघा, तवलीत लालसर मसाला असा मस्त शिजलेला आहे. आता हा मसाला असा गदगदा शिजवायचा तवलीमध्ये. हे बघा, दिसला ना मसाला कसा शिजलेला आहे. बघा, हा तवलीतला मसाला शिजलेला आहे. आता आपण ते तवलीत ना शिजलेलं मटण टाकणार आहोत. शिजलेली जी वजडी आहे ना ती तवलीत टाकणार आहोत. आता ही बघा तवलीतली वजडीची भाजी, अहो काय म्हणता तोंडाला चव अशी, हां तोंडाला अशी चव अशी. तर अशा प्रकारची तुम्ही भाजी बनवून बघा, खाऊन बघा. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर्स करा. तर आज काय दाखवलं आहे तुम्हाला तवलीतली वजडीची भाजी. आता त्याला चांगली उकळी येते. तर आपण त्याच्यावर आता काय ठेवणार आहोत, झाकण.